सर्वप्रथम तर वडील जरा माणसांना नमस्कार करतो भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिजाऊ माता सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले आणि निदाऱ्या छातीनं महाराष्ट्र हलून गेला निदाऱ्या छातीनं महाराष्ट्र हलून गेला मोठबार हिंदुस्तान घेऊन मुजरा केला आणि तो म्हणजे नावा सुरू करा छत्रपती शिवाजी महाराजांना थोर कोटी कोटी या थोर मात्यांना प्रणाम करतो आणि वाचनाला सुरुवात करतो खर तर म्हंटल तर माझ्या सारख्या गरीब माणसाला साहेबांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो मला तर असं वाटतंय मला तरी इथं काही बोलताच येणार नाही कारण बोलण्यासारखं तरुणांनी काही ठेवलंच नाही कस आहे साहेबांना आवरजून सांगावं वाटच वाटत वट्स? सगळ्यांची नाव घ्यावं लागतात पण साहेब म्हणलं की तरुणांचा नाच्या ताट होत्यात पण सगळ्यांच्या मनावर राज्य करणारा आणि एकमेव नाशिक जिल्ह्याचा ठाण्या वाघ म्हणजे आम्हाला एक तारखेला साहेबांचा फोन आला म्हणले घनश्याम तुला एवढाच लागण सभेला साहेबांना मी म्हटलं एक तुमची नऊ तारखेला सभा आहे तुमच्या आधी मी दिसन आणि साहेबांच्या आधी होतो कारण म्हणलं आजच्या माणसाची सभा आपल्याला डावलायची नाही आणि ते म्हणजे सभांच्या मनावर काजाला भिडवणार नाव माणिकरावजी कोकणचे साहेब यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनी मला बोलण्याची संधी दिली मला दिल ते दोन मिनट आता मला तुम्ही सांगा गेले मिनिट कस प्रत्येक कार्यक्रम करत असताना प्रत्येक कार्यक्रमाला जातो आता साईब म्हणून मी सांगत नाही मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत आणि त्यांच्या आता राजकारण लागलं इलेक्शन लागलं की कार्यकर्त्यांची धावपळ चालूच होते याच्यात काही वाद नाही आपल्याला कुणा टीका करायची नाही काय नाही पण राजकारण लागलं की कार्यकर्त्यांची होते आणि कार्यकर्त्यांच जनतेवर प्रेम असत कार्यकर्त्यांच जनतेवर प्रेम असत पण आमच्या इथं नाशिक जिल्ह्यात जनतेच प्रेम कोकाटे साहेबांवर आहे किती मोठी देवळ होती साईबांचा जेवढा आवर आपण धरला होता आता आमच्या मोठ्या ताईंनी सांगितलं पंच्याहत्तर हजार जनता इथं समूहाने उपस्थित झाली मी तर म्हणतो पंच्याहत्तर नसन जास्त जनता आहे कारण तिकडं गाड्याच्या टप्पावर जनता बसली विचार करा इतकं प्रेम आहे आणि इतके आपुलके राजकारण करायच्या परीने करायचं नसतं तर राजकारणाबरोबर समाजकारण सुद्धा करायचं असत मी सांगू आता तुम्हाला सांगायची काय गरज आहे कारण तुमचं सर्वांच ठरवलंय पण मला तर निश्चित वाटत आले शंभर गेले शंभर आले शंभर गेले शंभर इथं फक्त कोकटे एक नंबर

सिन्नर तालुक्यावर किती प्रेम आहे आहे सगळे सिन्नर तालुक्याचे माणसं उठत साहेब मला आवराजून तुम्हाला एक सांगावच वाटत बाकीच्या कार्यक्रमाला गेला ना उठ ना तू, तू बोल ना उठ ना तू बोल ना मी काय बोलू अरे उठ ना काहीतरी बोल पण इथं इथं तस नाही इथं लाईन लागली बोलण्यासाठी साहेब म्हणतात वेळ होतोय वेळ होतोय कारण कार्यकर्त्यांना उपाय चित्त लागलाय की त्याचा उपयोग तुझा थांबी नसतो पण आई कारण आमच्या ताई सिमिता ताई कोकट्यांना तुला दोन मिनिटं बोलावं लागलंय कारण बाकीचे कार्यकर्ते करते आणि माझ्या सारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी बोलण्याची संधी दिली पण साहेबांना मी सांगतो मला पाठिंबा देणे इतका मी तुम्हाला मोठा नाही पण हे या छोट्याशा काही तुम्हाला लागलं ना सांगण्याचा निश्चित प्रयत्न करा नाही ना ना दे नाही तर या देण्याचा प्रयत्न कारण इकडे सांगण्याच आधी कसं बोलून अस माणसानी मला आधी मतदानाचा आधी नाही हा बोलून असलं बरं पाहिजे तस नको वाया त्यामुळं आणि तरुण मित्रांना माहितीये आपला खासदार आपण निवडायचा बाबा कसं आहे पाचशे हजार दोन दिवस पुरतं पुरत ध्यान पण पाच वर्ष जायच्यात पाच वर्ष जायच्यात विचार करून निवडा लक्ष ठेवा आपला खासदार आपण कसा निवडायचा आहे हे आपण ठरवलं पाहिजे जनता जेव्हा जनता ही जनार्दन आहे मग जनार्दनाची ताकद दाखवली पाहिजे आणि तुम्ही कुणाच्या पाठीमाग उभं राहायचंय ते तुम्ही स्वतः ठरवायचंय आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्न जागी लावले पाहिजेत आपल्या तरुणांचा प्रश्न असेल अनेक प्रश्न आहेत ते सोडवले पाहिजे ते सोडवण्याचं काम केलं पाहिजे असा खासदार निवडला पाहिजे आणि ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांनी सांगितलं साहेब बँकेत आले की बँकेला घाम फुटायचा पण मी तर सांगतो साहेबांनी घराच्या बाहेर निसती गाडी जरी काढली ना अख्या नाशिक जिल्ह्याला आजरा बसतो अख्या नाशिक जिल्ह्याला आजरा बसतो कोकाची साहेबांची गाडी आली कोकाची साहेबांची गाडी आली आणि सगळ्या बंद करू शकत नाही कारण वाघाची गर्जना ती वाघाचीच गर्जना म्हणा दिल्ली नाही गर ना आता गर्जना ऐकली पाहिजे नाचिकरांनी आता वेळ बदलायचं तुम्ही व्हा तुमचा कार्यकर्ता तुमच्या पसंतीने निवडा आता मी काय जास्त बोलायची गरज नाही तुमच्या मनात मला तर वाटतंय आमच्या साहेबांनी घराच्या बाहेर चला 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 कारण काही माणसं रोजाने आणावं लागतात आपल्याकडून माणसं मावळणार बाबा साहेब किती जनतेच तुमच्यावर प्रेम आहे आणि प्रेम जिवाळा कारण साईनी सांगितलं साहेबांची ना ही मातीची जोडलेली आणि जनतेची ना या साहेबांशी जोडलेली कोकट साहेबांचं म्हणून म्हणतो आणि ती उमेदवार करत असताना तुम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागं उभरा तुमचा जोक योग्य खासदार निवडा पुन्हा वेळ नाही तरुण मित्र एकजूट व्हा मला माझ्या छोट्या मला बोलण्याची संधी दिली चुकलं असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा कुठं साहेबांना बोलायचं आहे तर बोला त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आभार मानतो मला त्यांनी बोलण्याची संधी दिली पण त्यांना एक जाता जात सांगतो या घनश्याम त्यांना मदत होणार नाही कारण त्यांना मदत करणे इतका मोठा नाही पण एक शब्द तुम्हाला मान्यवरांनो देऊन जातो वडील दऱ्या माणसांना लागली तर आवरजून मागा देण्याचा निश्चित प्रयत्न करीन एक काळ्या दगडावरची रेग एवढं बोलून माझं वाचन थांबवतो <laughs>